आज दिनांक दहा फेब्रुवारी. आजच्या प्रवचनाचा विषय अखंड समाधानाचा मार्ग नामस्मरण, वृद्धांना उपदेश. अखंड रामसेवा ज्याला लाभली, धन्य धन्य त्याची माऊली. स्वार्थरहित रामसेवा याहुनी दुजा लाभ न जीवा. वाचेने भगवंताचे नाव, कायेने भगवंत सेवा, चित्ती भगवंताचे ध्यान, आपण रहावे रामार्पण, याहुनी अन्य सेवा कोणतीही नाही जाण. जे जे दिसते ते ते नासते, हा बोध घेऊनी चित्ती, सज्जन लोक जगी वर्तती, तैसे तुम्ही आता वागा जगात. मुलाबाळांस सांभाळून राहावे, प्रपंचात उदास न व्हावे. प्रपंचाची उपाधी आता मनात न आणावी. उपाधी वेगळे झाला ऐसे ऐकू द्यावे मला. उपाधीत राहिला परी चित्ताला न वास दिला, ऐसे ठेवा मनी, राम आणावा ध्यानी. आता या परते हित नाही दुसरे जगात, हा माझा बोल न मानावा फोल. आता रामा तुझा झालो, कर्तेपणातून मुक्त झालो, ऐसे आणावे मनात, शक्य तितके राहावे नामात, याहून दुसरे न आणावे मनात. लौकिकातील मानापमान यांचे सोडावे उदक, ध्यानी आणावा रघुनंदन एक. बायको मुलाबाळांत राहावे, चित्त रामाकडे ठेवावे, होईल तेवढे नाम घ्यावे. अंतरी परमात्मा त्यास ठेवूनी साक्ष भावे भजावे रघुनाथास. न सोडावा मनाचा धीर, मागे आहे रघुवीर. वृद्धपण आले, शरीर क्षीण झाले, तरी आपण अभिमान घेऊनच राहिले, त्यास सोडावे दूर. प्रपंचात वृद्धपणी फारसे न पहावे, मुलांस मार्ग दाखवून सुखी व्हावे. औषध पथ्यपाणी सांभाळावे, पण दुःखी कष्टी कधी न व्हावे. शरीर संपत्ती क्षीण झाली तरी वृत्ती क्षीण नाही बनली. जोवर देहाची संगती तोवर मी माझे ही वृत्ती. आता वृत्ती राखावी रामापाशी, दुजी उठून द्यावी त्या परती. आजवर जे घडले ते प्रापंचिक पारमार्थिक असो भले, ते रामकृपेने झाले, हे ठेवावे चित्ती, आता न सोडावा रघुपती. वयोमानाने शरीर होते क्षीण, वागणे आहे फार जपून. देह आळशी न ठेवावा हे जरी खरे, तरी त्याची परिस्थिती ओळखून राहणे हे बरे. आता आपण झालो शरीराचे अधीन, हे वयोमानाने दृश्य भासत, तरी भाव ठेवा रामापायी, ज्याला क्षीणता कधी आली नाही. चित्ती राखावे समाधान, आनंदाने संसार करावा जाण. समाधानाने करावे जतन, ते नसावे कशावर अवलंबून. लाभ हानीत न गुंतवा मन, राखता येईल समाधान. समाधानाला अडवणूक जाण, माझा मीच आपण. देहाचे भोग ठेवावे देहाचे माथी, समाधानात राखावी वृत्ती. सर्व करता राम हा भरवसा ठेवावा ठाम, मग काळजीचे उरले नाही काम, हे सर्व जुळते म्हणता राम राम. तरी सर्वांनी घ्यावे रामनाम, व्हावे परमात्म्याचे आपण, कृपा करील रघुवीर.
आजचा सुविचार. मागणे तुम्हा एकची पाही, नामा वाचून दूर कधी न राही.